श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. घरामध्ये सतत प्रॉब्लेम्स आहेत, सतत काही ना काहीतरी घडत चुकीच्या गोष्टी घडत असतात. कोण आजारी पडतंय, घरामध्ये दरिद्रता घरा घराची पाठ सोडत नाही आहे किंवा पैसा टिकत नाही आहे, मुलं आजारी आहेत, मुलाचं लग्न होत नाही, मुलीचं लग्न होत नाही आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रॉब्लेम, बिझनेस चालत नाही आहे, अशा खूप तक्रारी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. पण त्याच्यासाठी हजारो उपाय करण्याऐवजी कर हजारो उपाय तर आपण करतच असतो, पण त्यासोबतच आपल्याला आपल्या कुलदेवीची व्यवस्थित जर पूजा केली आपण, व्यवस्थित आपल्याला माहीत असेल की आपली कुलदेवी कोणती आहे, जरी माहीत नसेल तरीसुद्धा आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्यावर असेल, कुलदेवीची कृपा जर घरामध्ये आपल्या असेल तर आपल्या घराला कोणत्याच गोष्टीचा त्रास होणार नाही ना कोणती गोष्ट आपल्या घराला नुकसान करू शकणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक परंपरागत चालत आलेला असा एक उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा आशीर्वाद राहील. जसं सूर्य उगवल्यानंतर अंधाराचा नायनाट होतो, तसंच हा उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यामधले सगळी संकटं दूर होतील. कारण कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्या कुटुंबावर असेल तर कोणतीही वाईट शक्ती, कोणतेही दुःख, कोणताही आजार आपल्या कुटुंबाकडे बघू शकणार नाही किंवा आपल्या कुटुंबावर को कुटुंबावर कोणतेही संकट येऊ शकणार नाही. त्यासाठी मी आजचा उपाय तुम्हाला सांगणार आहे. जर ज्यांना कोणाला, काही काही लोकांना तर असं असतं की आपली कुलदेवी कुलदेवी कोण आहे, कुलदेवता कोणती आहे हे सुद्धा माहीत नसतं, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. ज्यांना आपल्या कुलदेवीचं असं वाटत असतं की आपण वर्षानुवर्ष कुलदेवीची पूजा करतोय तरीसुद्धा कोणत्याही कामामध्ये यश होत येत नाही आहे किंवा कोणतंही काम पूर्णत्वाला जात नाही आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळे येत आहेत, असं जेव्हा आपल्याला वाटायला लागतं तेव्हा आपले आपण निराश होतो. पण आजचा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला सात दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या कुलदेवीची कृपा तुमच्यावर होते हे लक्षात येईल. तुमच्या घरामध्ये काय परिणाम होतो, तुमच्या घरामध्ये काय बदल होत आहेत, तुमच्या स्वतःमध्ये काय बदल होत आहेत किंवा तुम्हाला देवीची कृपा जाणवायला लागेल. घरामध्ये आपल्या देवीची कृपा आहे, आपल्या कुलदेवतेची कृपा आहे, आपला तू कुलदैवत असेल, कोणतंही असो, देवी असो किंवा देव असो, तर त्यांची कृपा आपल्या घरामध्ये आहे हे तुम्हाला नक्की जाणवेल. कारण हा उपाय खूप परंपरागत आहे आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्की तुमच्या सात दिवसाच्या आत तुमच्या स्वप्नामध्ये तुम देव देवी किंवा देवता, तुमची कुलदेवता येऊन तुम्हाला आशीर्वाद देईल. काही ना काहीतरी संकेत सात दिवसामध्ये नक्कीच तुम्हाला मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा उपाय नक्की करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची कृपा प्राप्त होईल, तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी तुमच्यावर राहील.
आता या उपायासाठी तुम्हाला चार पाच गोष्टी जमा कराव्या लागणार आहेत. त्या काही महाग नाही आहेत किंवा त्या अवेलेबल होणार नाही असं काही नाही, त्या घरामध्ये सुद्धा तुमच्या असू शकतात. या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे कोळसा. दुसरे तो तुम्हाला घ्यायचा आहे ते म्हणजे लाल धागा घ्यायचा आहे आपल्याला. एक लाल कपडा घ्यायचा आहे चौकोनी आकाराचा, थोडासा मोठा, ज्या वस्तू त्याच्या चार पाच वस्तू त्याच्यामध्ये बसतील. त्याच्यानंतर थोडंसं कुंकू पाहिजे, थोडंसं भस्म, थोडंसं चंदन पावडर आणि लोभांत जो धूप असतो आपला त्याचा थोडासा तुकडा आणि एक हळकुंड घ्यायचा आहे, म्हणजे हळदीची गाठ घ्यायची. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या लाल कपड्यामध्ये कोळसा ठेवायचा आहे. त्यानंतर लोभान तुक ल धुपाचा एक तुकडा ठेवायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती भस्म टाकायचा आहे. त्याच्यावरती दोन चिमूट कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती चंदन टाकायचं आहे दोन चिमूट. त्यानंतर हळकुंड टाकायचं आहे. या सगळ्या वस्तू एकत्र बांधून लाल कपड्यामध्ये त्याची पोटली तयार करायची आहे. त्या लाल धाग्याने ती बांधायची आहे. आता हे कोणी बांधायचं आहे तर घरातल्या मोठ्या पुरुषाने किंवा कर्त्या पुरुषाने बांधायचं आहे. जर मुलगा असेल तरीसुद्धा मुलाने सुद्धा बांधू बांधलं तरी चालेल. जरी त्याचं लग्न झालेलं नसेल तरीसुद्धा त्याने बांधलेलं तरीसुद्धा चालेल, पण स्त्रियांनी हे बांधायचं नाही आहे, घरातल्या पुरुषानेच हे बांधायचं आहे. आणि हे कधी बांधायचं आहे तर तुम्हाला हे पौर्णिमेच्या दिवशी बांधायचं आहे. मी पुढे सांगते तुम्हाला कुठे बांधायचं आहे. फक्त हे बांधल्या बांधायचं कसं आहे आणि कधी बांधायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. पौर्णिमेला हे तुम्ही बांधू शकता कधीही दिवसभरामध्ये. जर पौर्णिमेला नसेल तुम्हाला जमत तर तुमच्या कुलदेवतेचा जो कोणता वार असेल त्या दिवशी तुम्हाला हे बांधायचं आहे. शुक्ल पक्षामध्ये बांध बांधलं तर अतिउत्तम, पण तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा तुमच्या पद्धतीनं तुमच्या कुलदेवतेचा जो वार असेल त्या दिवशीसुद्धा तुम्ही हे बांधू शकता. पौर्णिमेलासुद्धा पुन्हा एकदा मी सांगते, पौर्णिमेलासुद्धा तुम्ही हे बांधू शकता. कारण कारण प्रत्येकाचा प्रत्येकाच्या कुलदेवतेचा वार वेगळा असतो, प्रत्येकाची कुलदैवता वेगळी आहे, प्रत्येकाच्या कुलदैवता कुलदैवतेला च्या पद्धती वेगळ्या आहेत. त्यामुळे पण हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता पुढे वळूया तर आपण काय करायचं आहे, ते जे बांधलेलं जी पोटली आहे आपण ती कुठे बांधायची आहे तर आपल्या मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडला वरती ते बांधायचं आहे. तुम्हाला तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा एकदा सांगते, मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला आपण बाहेरच्या बाजूला असं आपण जसं लिंबू मिरची बांधतो तसं त्या आतल्या आतल्या बाजूला हे कुलदेवतेचं जे आपण पोटली बनवलेली आहे ती बांधायची आहे. घरामध्ये प्रत्येक जो कोपरा आहे, प्रत्येक जे स्थान आहे ते प्रत्येक देवाचं नेमलेलं स्थान आहे. नैऋत्येला कुबेराचं स्थान असतं, तसं त्याचप्रमाणे वायव्येला अश्विनी कुमारांचं स्थान असतं. असं प्रत्येक कोपऱ्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक दे वेगवेगळ्या देवी देवतांचं स्थान ठरलेलं असतं. तर आपल्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला वरच्या साईडला जे असतं ते अष्टलक्ष्मीचं स्थान असतं, आपल्या कुलदैवतेचं स्थान असतं. त्या ठिकाणी जर तुम्ही हे ही पोटली बांधली तर कुलदैवत्या कुलदैवतेला तो हे जातं, ते इंटेन्शन जाते की मला घरातले या घरातले लोक लोकांना माझी गरज आहे किंवा त्यां त्यांना माझी गरज आहे आणि मी मला ते बोलवत आहे. तर ते कुलदैवता धावत येते आणि तुम्हाला तुमच्या घराचं रक्षण करते. कारण कुलदेवी ही आपल्या रक्षणासाठीच असते आणि कुलदेवतेला आपल्या आपल्या भक्तांचं, आपल्या आपली सेवा करणाऱ्या लोकांचं चांगलं करण्यासाठीच कुलदेवी आलेली असते. तर याचा तुम्हाला अनुभवसुद्धा आलेला असेल की तुमची कुलदेवी तुमच्या पाठीशी आहे असं तुम्हाला सतत वाटत असेल. जर तुम्ही तिची भक्तिभावाने विश्वासाने पूजा केली, निष्ठेने पूजा केली तर ती तुमच्या नक्कीच पाठीशी राहते. तसंच हा उपायसुद्धा तुम्हाला निष्ठेने, विश्वासाने आणि भक्तीने करायचा आहे. सात दिवसामध्ये नक्कीच तुम्हाला काही ना काहीतरी संकेत मिळेल. तो न कमेंटमध्ये नक्की सांगा जर तुम्हाला काही संकेत मिळाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर आणि हा उपाय केल्यानंतर जर तुम्हाला काही काही ना काही संकेत मिळाल्याच मिळाल्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पण हे लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही ती पोटली बांधाल तेव्हा तुम्हाला तेव्हापासून तुम्हाला जे आपण खातो ते देवाला नैवेद्य नैवेद्य दाखवावा की देव तर खाणार नाही आहे हे आपल्यालासुद्धा माहिती आहे. पण जर आपण देवाला आपण जे खातो काही खात काही असू दे, चटणी भाकरी जेही घरात बनत असेल त्याचा थोडासा नैवेद्य आपल्या देवाला दाखवायचा आहे रोज. त्या बांधलेल्या पोटलीला फक्त आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ जेव्हा पण आपण देवामध्ये दिवाबत्ती करू तेव्हा तुम्हाला तिथे त्या देवा त्या पोटलीला सुद्धा अगरबत्ती फक्त दाखवायची आहे. आणि आपल्या देवाऱ्यामध्ये आपल्याला रोज देवासमोर जे काही आपल्या घरात बनेल ते त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. थोडा वेळ ठेवायचा देवासमोर पाच दहा मिनटं आणि जेवणाच्या वेळेला तो प्रसाद म्हणून खायचा आहे सगळ्यांनी. त्याचं तुम्हालाच फळ मिळणार आहे. देव काही खायला येत नाही हे तर आपल्याला माहितीच आहे. त्याचं त्याची देवाची भक्ती जर आपण मनापासून केली, आपण फक्त देवाकडे मागत राहिलो मला हे दे ते दे ते दे, पण आपण भक्ती जर मनापासून करत नाही आहे, त्याला रोज त्याला रोज दिवाबत्ती करत नाही आहे किंवा त्याच्याकडे लक्ष देत नाही, एखादा धूपदीप लावा, एखादं थोडंसं काही फू फूल ठेवा देवाजवळ, थोडंसं त्या एखादं फळ ठेवा प्रसाद म्हणून. हे जर आपण मग भक्तीने मनापासून केलं, मना मनोभावे केलं तर का देव आपल्याला आपल्या पाठीशी उभा राहणार नाही, का त्याला आपली दया येणार नाही. एक दोन दिवसातून एक दोन वेळा त्याचं नामस्मरण करा. या छोट्या छोट्या गोष्टी केल्यानेच आपल्याला आयुष्यामध्ये सुखसमाधान आणि समृद्धी येते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कुठेही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ. हा उपाय प्रत्येकाला प्रत्येकाने जर केला तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखसमाधान समृद्धी येईल. प्रत्येकाची कुलदेवी त्यांच्या पाठीशी नक्की उभी राहील, त्यांना नक्की आशीर्वाद देईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.